दिवसा पहिलं बुकिंग केलंय, भाव कधी वाढलेत? आज वाढलेत, बरोबर. पण मी जर काल बुक केलं तर तर मला माझ्याकडनं नाही घेतले पाहिजे ना. तुम्ही जर मला सांगा, बाराच्या नंतर एखादा नवीन प्रवासी येत असेल तर तुम्ही लावा ना त्याला भाव.
काय सांगतोय आम्ही हे मनाने सांगत नाही.
हां. अहो, मनाचा आणि त्याचा विषय मग परिपत्रक कोण काढले त्यांना हे करा.
परिपत्रक
परिपत्रक बघितलं का तुम्ही?
आम्हाला काही वाढ करून तुमचे काही पैसे
बरोबर बरोबर परिपत्रक बघू ना.
एक काम करा, परिपत्रक
तुम्ही वाचलं का पूर्ण प- परिपत्रक?
खाली रूल्स पण आहेत.
ते रूल लिहिले.
तुम्ही रूल वाचलेच नाहीत.
आणि परिपत्रक दोन्ही वाचा ना, काय असेल ते होईल.
तुम्ही जर ओपन करा तुमच्या माझ्याकडे द्या.
तुला परिपत्रक आहे ना?
नाही ना, तुम्ही द्या ना जरा दोन मिनिटं. मग ओपन द्या ना, ओपन करून तुम्ही.
एक तास ऑलरेडी लेट झाला.
आणि इथं येऊन पोलीस स्टेशनला बसवले जावं.
बसवलं तर काय, बाहेर बसल्यात सर ती.
आत बोलवाय नाही आम्हाला कोणी सांगाय नाही.
तुम्ही ना तुमचे तिकीट तिकीट एक जण तिकीट ओपन करा ना.
जबरदस्ती मानाने जबरदस्ती त्रास पब्लिकला.
तिकीटच्या खाली पण रूल्स आहेत. तिकीट ओपन करा.
बघा, आमचा सरळ नियम आहे, ज्यांनी अगोदर बुक केलं त्याच्याकडून वाढ
दाखवा, आणा बघू. आणा बघू दादा, मी वाचतो तरी.
यात लिहिलं यात सरळ.
तुमचा काय विषय असेल नेमका त्यांना माहिती असतं का अगोदर वाढलेले आज नियम पुढे चालू झाला, तिथून मागच्यांबद्दल काय विचार करायची गरज आहे तुम्हाला?
तुमचं तिकीट दाखवा. तिकीट ओपन रूल्स आहेत ना, तुम्ही ते पण वाचा ना. तिकीट
भाई, एखाद्याने पैसे
अहो, वाटतं म्हणजे
हे रूल सेकंड डेलीचे आहेत हो.
ज्यांनी रिझर्वेशन केले आधी त्यांच्याकडून वरचे तिकिटाचा फरक आहे तो तिकिटाचा.
मग ऑलरेडी रिझर्वेशन नावाचा प्रकार कशाला ठेवलोय तुम्ही? हा?
सांगत नाही.
तुम्ही काल एखादी गाडी घेतली तर आज तुम्ही त्याचे एक्स्ट्रा पैसे भरणार का?
हा मुद्दा वाचून तुम्ही
धर हे.
आम्हाला जास्त पैसे भरायचे म्हणा.
तिथे कॅबिनमध्ये बघा ना.
सर इथं बघा. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी पासेस गेल्या तर त्या पासेसची मुदत दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर संपत असेल, अशा पास धारकाकडून कोणत्याही प्रकारे भाडेवाढीची रक्कम वसूल करू नये. मात्र दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर सदर पासेस बुकिंग क्रमांक प्राप्त करण्यास हे पास धारकांसाठी आहे, ठीक आहे. पण तिने ऑलरेडी बुकिंग दोन दिवस हो, आहे की बरोबर आहे.
पास धारकांसाठी. अहो, एखादा जर फ्री तिकीट बुक करतो त्याचा अर्थ काय सांगा?
दोन दिवसापूर्वी आम्ही बुकिंग केलंय. पाचशे पंधरा जे काही शिवायचं शिवनेरीचं होतं शिवायचं ते आम्ही बुकिंग केलेलं आहे आणि आता आम्ही ते बुकिंग आमच्या घरच्यांनी बुकिंग करून दिलंय. आता आमच्याकडे आमच्या खिशात पैसे काही नाही आहे, तर आम्ही तुम्हाला तुम्ही उतरणार आम्हाला गाडीतून.
हो.
मी काय सांगतोय तुम्हाला, हे आम्ही मनाने ठरवलेलं नाहीये.
हा.
कोणी ठरवलं?
ही दरवाढ झालेली शासनाकडून, शासनाने सांगितलं महामंडळाला.
बरोबर आहे सर, मी ह्यात कुठे लिहिलेलं सांगा तुम्हाला ते?
कुठं?
हो, पूर्व बुकिंग बुकिंग केलेलं, आधी बुकिंग केलेल्या लोकांकडून घ्या म्हणून.
हे सध्याचे दर.
नाही नाही, असं घ्या, असं कुठे लिहिलंय?
नाही, पॉलिसी.
ह्या
लिखित. हा.
हा.
दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पासून लागू करावयाचे दर.
हा, मग ते
हा.
अहो लागू
बरोबर.
पंचवीस तारखेपासून.
पंचवीस पासून म्हटले ना, पंचवीस पासून दादा.
पंचवीस पासून.
पंचवीस म्हणजे बाराच्या पुढे कुठली तारीख चालू झाली?
अहो होय की दादा, आम्ही बुकिंग केलं
अहो मग आम्ही बुक कधी केले? आम्ही बुक कधी
आम्ही
परवा.
केले?
तेवीस ला केलं हो सर, दोन दिवसापूर्वी.
आम्ही बुक कधी केले?
अहो आम्ही परवा बुकिंग केलं.
मला सांगा आता ते बसचं झालं, ट्रेनचं बुकिंग आपण कधी करतो? एक एक महिना पहिले बुक करतो ना.
त्याच्याकरता तुम्ही एक काम करा, थोडं
हा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आणले काय हे आम्हाला कळत नाही का? कोणी हाणामारी केली?
आणले काय म्हणजे तुम्ही ऐकलंच नाही तर बाकीच्या प्रवाशांनी
नाही नाही ऐकलं म्हणजे कोणी तुम्हाला अपशब्द वापरलं होतं का? कोणी तुम्हाला काही बोललं होतं?
बाकीच्या प्रवाशांचा वेळ नाहक वाया जात होता.
आता काय होतं तुम्हाला
आता तुम्ही वेळ
आमचा काय चाललोय
सोल्युशन आता?
काय म्हणजे तुमच्या दोघा तिघा जणांमुळे तो
घालवलाच की एक तास.
ठीक आहे, तुम्ही आणलं, सोल्युशन काय निघालं मग इथं?
वाया गेला. सोल्युशन म्हणजे आता ते बघतील वरिष्ठ आमचे अधिकारी.
हा हा अहो वरिष्ठ बघतील,
तोवर आम्ही इथंच थांबायचं का?
हा
तिथं कित्येक वृद्ध माणसं आहेत, महिला आहेत,
तोवर आम्ही इथंच थांबायचं?
मग आता ते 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 दखल घेत नाही म्हणले
त्यांचं काय होणार आहे?
मग तुम्ही आम्हाला ती शिवाई बसच अरेंज करून द्यायला पाहिजे.
आमचे वरिष्ठ.
टायमावर आम्ही गेलो असतो. आम्हाला एमर्जन्सी किती.
शिवाई शिवाई बसचा चार्जिंग स्टेशन जाळलेले आहे.
मग दादा,
आ दादा, तुम्ही एक सांगा, उद्या तिकीट वाढणार, तुम्ही
दुसरी मॅडम, दुसरी बस आहे का? एकच बस आहे.
दादा दुसरी बस अरेंज करून देणं महामंडळाचं काम
आजच आमच्याकडून त्याचे पैसे घेणार का?
मग तुम्हाला रिफंड
आहे ना?
बारा ते बा रिफंड देता म्हणजे आमच्याकडूनच पैसे घेताय तुम्ही, आम्हाला काय भेटतंय?
देतोय ना मी, पण आम्हाला कोल्हापूरला जायचंय ना. रिफंड देतोय ना तुम्हाला मी. मग तुम्ही रिफंड
अहो
अहो मला काय म्हणायचं दादा, नाही नाही ऐका ना,
घ्या, रिफंड घ्या आणि तुम्ही अं, दुसऱ्या गाडीमध्ये जावा शिवशाहीमध्ये.
अहो पण आम्हाला दुसऱ्या गाडीत जायचं असतं, आम्ही
नाही नाही
मी ते सांगतो तुम्हाला, प्रत्येक आम्ही अवेलेबल
कधीच गेलो असतो ना.
अहो
आम्हाला
करून देतो.
महामंडळ महामंडळाच्या पुढे पोलीस स्टेशन आहे म्हणलं की आणलं की गाडी लावायची का इथं?
दुसऱ्या गाडीत जायचं असतं, आम्ही डायरेक्ट येऊन गेलो असतो.
दुसरं काय करणार आहे?
आम्हाला गाडीत जर जायचं असतं, आम्ही कधीच गेलो असतो
नाही नाही
दुसरं काय करणार?
ना.
एखाद्या प्रवाशांनी काय गोंधळ केला, काय केलं?
दादा, असं कुठं लिहिलेलं नाही हा परिपत्रकात की जुन्यांकडून पण घ्या, असं कुठं लिहिलेलं नाही.
कुठं लिहिलं नाही, पोलीस नाही ते.
नाही का ना हो, तुम्ही तुमच्या
पंचवीस तारखेपासून लागू करणार आहेत.
आणि हे बघा,
उद्या
वरिष्ठांनाच फोन करा
तुम्ही
तुम्ही पोलीस
आणि असा
सरळ बघितलं काय,
नाही
असा प्रकार होतोय
वाचलंय का तुम्ही?
दादा, तुम्ही पोलीस स्टेशनला गाडी आणली, ते जर
दोन मिनिट तुम्हाला शेअर करा.
आलं का लक्षात?
ते जर आम्हाला म्हटले असते तुम्ही चुकीचे तर आम्ही ऐकलं असतं.
आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवलं ते म्हणले ते आपलं काम नाही म्हणले, त्यांचं ते भाडं काढून घ्यायचं कुठं काय काढून घ्यायचं.
सर, तुम्ही जरा शेअर करतो सर मीडिया.
असं कुठंच लिहिलेलं नाही त्याच्यात.
ना ना, मी मीडियाला पाठवणार सगळं.
अहो सुट्टीचे दिवस आहेत दोन, कुणी कोणत्या कामासाठी जातं, वेळेवर पोहोचावं लागतं त्याला, कार्यक्रम असतात.
घरी लग्न आहे, त्या मुलगीच्या घरी आजार आहे, ती चालली इमर्जन्सी दुकान सुट्टी आहेत.
हा
काय सांगू, सगळे लोक अडचणीत काय तर मजा मारायला होय.
हॅलो
सर, महावाजून येऊन बसले, पायरी बसले बाहेर लोक येऊन.
दादा, मी पोलीस स्टेशनला आलेलो आहे मी, पण पोलीस म्हणतात त्याची आम्ही थोडक्यात दखल घेणार नाही. ते म्हणतात तो तुमचा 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 प्रश्न आहे महामंडळ. एन सी दाखल करून घेऊ. डी एम मॅडमने एन सी दाखल करून घेतली.
कुठल्या?
पाठीमागे एन सी दाखल करून घेतली, गाडी थांबवली.
हा, कुठल्या पाटील
डी एम स्वारगेटच्या वरिष्ठ
हा,
गाडी कोणी थांबवली दादा?
मग येऊ दे ना वरिष्ठ मॅडम इथं, येऊ दे वरिष्ठ मॅडम इथं.
हम्म?
नाही, गाडी थांबवली याचा अर्थ आम्ही पुढे आलोय, अडवलोय, गाडी खाली झोपलोय.
नाही नाही, यांनी स्वतः थांबवले
नाही नाही हा तेच ना,
त्यांनीच थांबवली.
गाडी, ही स्वतः थांबवली आणि इथे येऊन बसलेत.
का आमच्यातल्या एखाद्या व्यक्तीने म्हणलं नाही चला पोलीस स्टेशनला?
गाडीच्या निम्म्या काही लोकांनी पैसे भरलेच नाही डबल. पण जेव्हा आमच्याकडे पैसे नाही, आम्ही ऑनलाईन भरलेला आहे डायरेक्ट ऑलरेडी पैसे, आम्ही चाललोय आता.
तिथं गाडी लेट, साडेपाच पाचची गाडी सर, आणि एवढा लेट केलाय ते लेट केलाय, परत वरती हे
परिपत्रकात असं कुठं लिहिलेलं नाही की जुन्या लोकांकडून पण पैसे घ्या असं लिहिलेलं नाही.
अहो, विषय पैशाचा नाही, पंचवीस रुपयाचा नाही सर, बरोबर आहे की नाही? विषय काय म्हणजे नियम काय?
एक मिनिट, आता तुम्हाला सांगतो, आपण जेव्हा तिकीट काढलंय तर क्लॉज नंबर पाच सांगतो की passenger will have to pay the fare difference if any in case of revision of fare or change of service.
Okay, पण ठीक आहे, ज्यांना आम्ही पैसे ऑलरेडी आहोत, काय तो डिफरन्स आहे तो आम्ही देऊन, प्लीज ज्यांना द्यायचं नाही आहे त्यांना प्लीज बाहेर काढा त्यांना, ते ते तुमचं घ्या.
मग काय करा सर, त्यांच्यासाठी वेगळी गाडी काढा आणि का- कारण आमच्याकडे पैसे नाही आहेत, नाहीतर जे भरणार आहेत त्यांना आमचे पण पैसे भरा म्हणा.
It is not like thousand rupees or five hundred rupees.
नाही नाही, ऐका ना, हे तुम्ही तुमच्या सोयीचं बोलताय.
सोयीचं नाही,
तुम्ही तुमच्या सोयीचं बोलताय.
मेजॉरिटी मग या मुलगीचे पैसे नाही, माझ्याकडे पैसे नाहीत. तुम्ही
हा, तुम्ही भरता का आमचे पैसे? आम्ही येतो.
दुसऱ्या अन्याय करता, एकावर अन्याय होता, सगळ्यांनी उठलं पाहिजे हो, मगापासून तुम्ही बोलताय, तुमच्या माणसाला त्या पोलिसाला एकटा माणूस बोलत होता, त्याला एक इथं घेऊन येत होते सर, तेव्हा कोण काय बोलला नाही तुम्ही. आता येत होते आमच्या
अहो, वेळेचा विषय नाही, चुकीचं ते चुकीचं आहे ना.
तुम्ही माझं तुम्ही लोकशाही
चुकीचं आहे का नाही? तुम्ही agree
ताई.
तुम्ही बोलताय, बरोबर आहे आता.
तुम्ही agree आहे का या गोष्टीशी?
हा?
पण ते म्हणतात त्यांच्या क्लॉज मध्ये ऑफिशियली
अहो, मग तुम्ही आम्ही आम्हाला उतरणार गाडीतून, आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून.
ठीक आहे, बघा.
कोण म्हणताय, कोण म्हणताय सांगा तुम्ही.
हा? कोण म्हणताय?
तेच तर म्हणले, काय क्लॉज मध्ये लिहिलंय.
अहो, क्लॉज मध्ये काय, तुम्ही ऑलरेडी एखादी तिकीट बुक केलं आणि तुमच्या आता खिशात पैसे नाहीत तर तुम्ही काय करणार? तुम्ही ऑलरेडी तिकीट बुक करणार तर बस बसणार ना. आता हे म्हणणार तुमच्याकडे पैसे नाहीत, उतरा, उतरणार तुम्ही.
सगळ्यांनी स्टँड घ्या हो, सगळ्यांनी जरा कोणाला नाही बोलू शकत, सगळ्यांनी समाज मिळून सगळ्यांना मदत करायचं.
आमचा पण जातो.
डिफरन्स भरायला लागेल तेव्हा तुम्ही प्रवास करायला पाहिजे. पाच नंबरचा क्लॉज.
आम्हाला बी कामच आहेत
वेळेला काही किंमत आहे?
तर जाग्यावर पोहोचल्यावर आम्ही पैसे पाठवतो तुम्हाला, आमचे घरचे बोलवून घेतात.
मग तसं काहीतरी करा.
एस टी माझ्या घरची नाही जात. जे वरती आम्हाला सेंट्रल ऑफिस सांगतं ते आम्ही रेट- आणि ते काय हाताने दरवाढ केली नाही, डायरेक्ट मशीनमध्ये
अहो, दरवाढीला विरोध कोणाचा आहे? वाढवा ना तुम्ही, पण कधीपासून? आज बारापासून वाढवा ना. मी बाराच्या पहिले बुकिंग तिकीट बुक केलं ना.
पाच नंबरचा
अहो, तुम्हाला स्वतः तुम्ही विचार करा ना, तुम्ही माझ्या ठिकाणी थांबून विचार करा. तुम्ही ऑलरेडी एक तिकीट बुक करून इथं आलात, तुमच्याकडे खिशात पैसे नाहीत, तुम्ही काय करणार? बसमध्ये बसणार, तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनला जाणार.
बाराच्या
आणि तुम्ही जर मध्येच म्हणले नाही पाचशे वाढले तर?
बाराच्या पुढे ज्यांनी रिझर्वेशन केलं, ऑलरेडी त्यांच्या ह्याच्यात दरवाढ आलेली आहे.
हा.
मग
अहो, मग दर मला मी करताना दरवाढ होती का? तो नियम होता का?
हा? तक्रार पुस्तक येते, तक्रार कर.
मी काय म्हणतो, अहो, त्याच्यासाठी काय ना तुम्ही आपण तेच करतोय. आपण कशासाठी?
करतो माहिती आहे तुम्हाला, तिकीट एक एक महिना अगोदर काढलेलं असतं आणि भाडवार कधी आता उद्या भाडवार तिकीट त्यांना डिफरन्स देऊन घेऊन जातो ना आपण. एक महिना अगोदर दिवाळीला बुकिंग केलेलं असतं.
काय ते सांगता येणार नाही तुमचं काय प्रश्न आहे.
हा.
तिकीट
नाही, नाही, डिफरन्स द्यावा लागतो.
काय सगळं लिहिलेलं आहे. आणि दरवाढ काय आपण काय हातात नाही, परिवहन मंत्र्यांनी स्वतः जाहीर केलेलं
परिवहन मंत्र्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात गेले, थोडी इथे गेले.
दोन मिनिटं, किती लोक आहेत इथं?
मग मी आमचं एक म्हणणं आहे, गाडी स्टार्ट करा, डिफरन्स घ्या, सगळे डिफरन्स भरतील, पण गाडी थांबवू नका. त्यांनी गाडी पण थांबवली नाही, गाडी थांबवली त्यांनी.
अहो, मग कुठं प्रॉब्लेम आहे? ते म्हणले आम्ही देणार नाही म्हणून तर मी गाडी इथं आणली.
नाही.
गाडी चला, दोन मिनिटात दोन मिनिटात पैसे बुकिंग करा सगळ्यांच्या.
नाही. सगळे सगळे डिफरन्स भरतील, सगळे
दोन मिनिटात चला. गाडी लगेच
पैसे घेऊन टाका.
डिफरन्स.
लडकत कुठे गेलं?
पण गाडी स्टार्ट करा आणि डिफरन्स भरतील सगळे. त्यांनी गाडी ते काय म्हटले, डिफरन्स भरा मग गाडी चालू करतो.
ते जे कार्य काका होते ते काय म्हणले, मी difference देणार नाही.
मग तो त्यांचा विषय, आम्ही डिफरन्स भरतो तो.
असा विषय नाही हो, हे सगळ्यांचा विषय आहे. यांचा नियम चुकीचे आहे.
मला काय हरकत नाही.
यांच्याशी वाद
नियममध्ये सुटसुटीपणा राहो हो. ऍडव्हान्स नावाचा प्रकार काय मग पहिला आपण प्री बुकिंग कशासाठी करतो?
मी काय म्हणते, वाद घालण्याचा उपयोग नाही, चला जाऊ दे.
गाडी बुकिंग कर आणि गाडी रवाना. देतो, देतो.
सगळे देते.
चला, सगळे डिफरन्स जे देणार नाहीत त्यांचं आता तुम्ही बघून घ्या, पण आम्ही-
ते देणार नाही, आपण इथंच करा, कारण ती गाडी एकतर विना मालकाची आहे. त्याला नको, हा.
इथंच गाडी बुकिंग करते. इथंच गाडी बुकिंग
गाडीला कंडक्टर
इथंच गाडी बुकिंग.